Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बोरगाव ते चिराई घाट असा नऊ किलोमीटरच्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत ठेकेदाराकडून डागडुजीचं काम सुरू आहे. परंतु खड्ड्यात धूळ मातीची साफसफाई न करता अत्यंत कमी प्रमाणात डांबर टाकून खड्ड्यात मोठ्या साईजची खडी टाकून निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं याबाबत कामाची चौकशी करून खड्डे बुजवण्याचे काम व्यवस्थित करून घ्यावेत, अशी मागणी वाहन चालक व ग्रामस्थांनी केली आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत स्थानिक व वाहन चालक यांनी संबंधित विभागावर नाराजी व्यक्त केली आहे. संबंधित ठेकेदाराला विचारणा करून रस्त्यावर पडलेले खड्डे चांगले दुरुस्तीसाठी आदेश काढण्यात येईल. आदेशानुसार काम न केल्यास संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल, असं सूचक वक्तव्य हर्षल पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग सुरगाणा यांनी केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.